viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे शिळ्या चपातीचं चिवडा करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेतले, त्यात जिरं टाकले, त्यात शेंगदाणा आहे ते सुद्धा भाजून घेऊया. त्यात बारीक चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकूया. कांदा छानपैकी सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. ते कांदा छान भाजत आला. त्यात एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, तर छानपैकी मसाला परतून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ टाकूया, जरा मीठ कमीच वापरायचं. तर मसाला छान भाजून झाला आहे. त्यात चपाती होती त्याला छानपैकी तुकडं करून घेतल्यात बारीक बारीक, व्यवस्थित असं परतून घेऊया. शिळ्या चपातीपासून आपण छानपैकी तुकडं पण रेडी करून पोरांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतो. छान लागतंय ते चिवडा. त्यात जरासं पाण्याचा शितोडा देऊया, म्हणजे मऊ पडते जरा चपाती. त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. तर 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात. तर छानपैकी परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. तर रेडी झालं आहे आपला चपातीचा चिवडा, त्याला तुकडंसुद्धा म्हणतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.